आहात तुम्ही सर्व नॉर्मल आहेत, मग काय प्रॉब्लेम आहे, काय असा प्रॉब्लेम असू शकतो की ज्याने मला मूलबाळ होत नाहीये? अशा ज्या काही गूढ गोष्टी आहेत ज्याचं तुम्हाला उत्तर माहीत नाहीये, तर मी आज जी सेवा सांगणार आहे ती तुम्ही अगदी मनापासून कळकळीने जर तुम्ही केली तर मी तुम्हाला शब्द देते, ही सेवा सुरू केल्यापासून 1 महिन्याच्या आत तुम्हाला प्रेग्नेन्सी राहील आणि तुम्हाला तुमचा जो प्रेग्नेन्सीचा रिपोर्ट आहे तो पॉझिटिव्ह येईल की तुम्ही प्रेग्नेंट आहात. पण मी जी सेवा सांगणार आहे ती तुम्ही अगदी मनापासून करा, अगदी अगदी मनापासून करा दत्त महाराजांची सेवा, आणि तुम्ही याचा चमत्कार बघा. आपल्याला करायचं काय आहे, ही सेवा तुम्ही कोणत्याही महिन्यातल्या गुरुवारी सुरू करायची आहे. तो महिन्यातला कोणताही गुरुवार असू द्या, कुठलाही महिना असू द्या, असं काहीही नाही की या महिन्यात करायचं नाही त्या महिन्यात करायचं नाही, कुठलाही महिना असू द्या, फक्त दिवस हा गुरुवार असायला हवा, कारण दत्त महाराजांचा वार हा गुरुवार आहे. त्यामुळे ही मी जी सेवा सांगणार आहे ती तुम्हाला गुरुवारपासून सुरू करायची आहे. काय करायचं आहे, आपल्या देवघरासमोर एक पाट मांडायचा आहे. जो पाट असतो किंवा चौरंग असतो तो मांडायचा आहे. त्याच्यावरती दत्त महाराजांचा फोटो ठेवायचा आहे. दत्त महाराजांचा फोटो ठेवून दत्त महाराजांना पिवळं फूल वाहायचं आहे किंवा पिवळ्या फुलांचा जर हार असेल तुमच्याकडे तर तो हार वाहायचा आहे. धूप दीप अगरबत्ती सर्व लावायचं आहे आणि दत्त महाराजांना पिवळ्या कलरची एखादी वस्तू म्हणजे खायची, जे पिवळा पिवळा पेढा असू शकतो, बुंदीचा लाडू असू शकतो किंवा पिवळा शिरा असू शकतो किंवा पिवळा साखर भात असू शकतो, कशाचाही तुम्ही नैवेद्य बनवायचा आहे. आणि हे तुम्ही गुरुवारी दिवसभरात कधीही करू शकता. असं काहीच नाही की तुम्हाला तिन्ही सांजेला करायचं आहे किंवा 5 वाजेच्या नंतर करायचं आहे किंवा दुपारी किंवा सकाळी. तुम्ही दिवसभरात तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकता. फोटो मांडल्यानंतर जो नैवेद्य आहे तो घ्यायचा आहे आणि दत्त महाराजांच्या आपल्याला समोर बसायचं आहे. एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, पळी घ्यायची आहे आणि सुरुवातीला आपल्याला संकल्प करायचा आहे. तुम्हाला तर माहीतच असेल, संकल्पाशिवाय कोणत्याही गोष्टीला सिद्धी नाही. त्यामुळे संकल्प, कुठलीही गोष्ट करताना संकल्प हा खूप महत्त्वाचा असतो. आपण जेव्हा कोणतीही गोष्ट करताना संकल्प घेतो ना, त्यावेळेला 50% आपली सिद्धी त्या संकल्पाच्या वेळेस झालेली असते. त्यामुळे कोणतंही काम करताना सुरुवातीला संकल्प घ्यायचा, म्हणजे ते काम संकल्प घेतल्याबरोबर 50% काम आपलं तिथेच झालेलं असतं. संकल्प कसा करायचा, उजव्या हात घ्यायचा, उजव्या हातावर पळीने पाणी घ्यायचं, एक पळी दोन पळी पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोड्याशा अक्षदा टाकायच्या, थोडंसं हळद कुंकू टाकायचं आणि मनामध्ये प्रार्थना करायची की दत्त महाराजांना तुम्हाला सांगायचं की तुम्ही कशासाठी आजपासून जी तुम्ही सेवा करणार आहात ती कशासाठी करणार आहात? आता तुम्ही मूलबाळ होण्यासाठी करणार आहात आणि मूलबाळ होण्याशिवाय तुम्ही दुसऱ्याही गोष्टीसाठी संकल्प करून ही सेवा करू शकता. म्हणजे इव्हन आयुष्यातला कुठलाही प्रॉब्लेम असेल, कुठलाही जो माणसाने किंवा माणसाच्या हातून तो सोडवणं शक्य नाही, त्या अशा संकटासाठी, अशा अडचणीसाठी मी आज जो उपाय सांगणार आहे तो आहे. म्हणजे तुम्ही विचार करा हा किती पॉवरफुल असेल, ही सेवा किती पॉवरफुल असेल. अक्षदा वगैरे घेतल्यानंतर आपल्याला बोलायचं आहे की किती गुरुवार, 11 गुरुवार, 21 गुरुवारपर्यंत तुम्ही ही सेवा चालू ठेवणार आहात किंवा महिन्यामध्ये बोलायचं आहे 30 दिवस, 60 दिवस, 90 दिवस कंटिन्यू मी ही सेवा करणार आहे. एवढ्या दिवसामध्ये माझं हे हे काम होऊ द्या, मला गर्भधारणा राहू द्या, माझे रिपोर्ट सगळे नॉर्मल आहेत, मी खूप दवाखाने फिरून आलेली आहे, मी खूप प्रयत्न केले मुलाबाळासाठी पण मला होत नाही आणि मी आता कुठेतरी मनातून हरली आहे आणि मला या जगात आता कोणीच मदत करू शकत नाही, मला मूलबाळ होण्यासाठी जी मदत हवी आहे, मला मूलबाळ हे फक्त दत्त महाराज तुम्हीच देऊ शकता. मी पूर्णपणे तुम्हाला शरण आलेली आहे आणि माझं सर्वस्व मी पणाला लावून मी तुमची सेवा करणार आहे. मी पूर्णपणे तुम्हाला शरण आलेली आहे, मला मूलबाळ होऊ द्या. मी आजपासून तुमची ही सेवा एवढ्या गुरुवारसाठी किंवा एवढ्या दिवसांसाठी, एवढ्या महिन्यांसाठी करणार आहे. या दिवसांच्या आत मला गर्भधारणा राहू द्या. मी मोठ्या थाटामाटामध्ये जो शेवटचा गुरुवार असेल किंवा जो तुम्ही दिवसांचा संकल्प केला असेल, 30 दिवसांचा जर 30वा दिवस असेल, त्या दिवशी मी मोठ्या थाटामाटाने मोठ्या उत्साहात माझ्या या व्रताचं उद्यापन करील असा संकल्प करा आणि दत्त महाराजांच्या सेवेला सुरुवात करा. आता आपल्याला करायचं काय आहे? दत्त महाराजांसमोर आपल्याला 2 अगरबत्ती लावायच्या आहेत. 2 अगरबत्ती लावून आपल्याला श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा ती अगरबत्ती संपेपर्यंत जप करायचा आहे. या मंत्रामध्ये, या सेवेमध्ये एवढी ताकद आहे, मी तुम्हाला हे सांगूच शकत नाही. या जगात, या जगातील लोकांकडे ज्या गोष्टीचं सोल्युशन नाही, ज्या गोष्टीचा उपाय नाही, त्या गोष्टीचा उपाय तुम्हाला ही सेवा केल्यानंतर मिळेल आणि याचा तुम्ही स्वतः अनुभव घ्याल. आणि ही सेवा सुरू केल्यानंतर मी तर तुम्हाला सांगते, तुम्ही संकल्प 30, 60, 90 दिवसांचा केला असेल, 11, 21 गुरुवारचा केला असेल, पण तुम्हाला ज्या महिन्यामध्ये तुम्ही ही सेवा सुरू केली आहे त्याच महिन्यामध्ये तुमचा प्रेग्नेन्सीचा रिपोर्ट पॉझिटिव्ह येईल हे मी तुम्हाला लिहून देते. फक्त तुम्ही मनापासून ही सेवा करा. जेव्हा तुम्ही श्री गुरुदेव दत्त हा मंत्र म्हणता त्यावेळेला तुमच्यामध्ये आणि दत्त महाराजांच्या मध्ये कोणीही नाही आलं पाहिजे. तुम्ही हा मंत्र म्हणताना दत्त महाराजांच्या डोळ्यात बघायचं आणि तुम्हाला बाजूला कोण काय बोलतंय, कोण काय आले हेही कळायला नाही पाहिजे. एवढं तुमचं लक्ष दत्त महाराजांमध्ये पाहिजे. तर बघा, एका महिन्यात तुमचा रिझल्ट पॉझिटिव्ह. संकल्पयुक्त ही जर सेवा तुम्ही कंटिन्यू कमीत कमी 3 महिने किंवा कमीत कमी 11 गुरुवार 21 गुरुवारपर्यंत रोज, मी गुरुवार म्हणत आहे म्हणजे असं नाही की हा गुरुवार आणि पुढचा गुरुवार, असं नाही. त्या गुरुवारच्या मध्ये जे दिवस येतात, जे वार येतात, म्हणजे आजच्या गुरुवारपासून मी सुरू केला आहे तर आजपासून रोज डेली 11 गुरुवारपर्यंत 21 गुरुवारपर्यंत ही सेवा आपल्याला करायची आहे. आणि मी तुम्हाला लिहून देते, तुम्ही जेवढ्या गुरुवारचा, जेवढ्या महिन्यांचा, जेवढ्या दिवसांचा संकल्प केलेला असेल तेवढ्या दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या प्रेग्नेन्सी राहून 1 महिना होऊन गेलेला असेल. हा शब्द आहे माझा शब्द. फक्त तुम्ही अगदी मनापासून ही सेवा करा आणि ही सेवा करताना तुम्ही विश्वास ठेवा की या सेवेमुळे मला 100% मूलबाळ होणार, मला प्रेग्नेन्सी राहणार, जगातली कोणतीही ताकद मला अडवू शकणार नाही, कोणी काहीही जादूटोणा केला असेल त्याचा काट होईल आणि मला या सेवेमुळे, दत्त महाराजांच्या सेवेमुळे मूलबाळ होणारच आहे. आणि रोज तुम्हाला ही पूजा मांडायची गरज नाही, फक्त पहिल्या गुरुवारी तुम्ही ही पूजा मांडायची आणि दुसऱ्या दिवशीपासून फक्त आपल्या देवघरासमोर दत्त महाराजांच्या फोटोसमोर बसून 2 अगरबत्ती लावून आपल्याला जप सुरू करण्यापूर्वी दत्त महाराजांना हे सांगायचं की आपण कशासाठी करणार आहोत, आणि जप झाल्यानंतर ती अगरबत्ती पूर्ण संपल्यानंतरही आपण दत्त महाराजांना सांगायचं की हा जप आपण कशासाठी केला आहे आणि तुम्हाला प्रचिती द्या. दत्त महाराजांना पूर्णपणे शरण जायचं, त्यांच्या पुढे सर्व झोकून द्यायचं, पूर्ण मनाने तणाने त्यांच्या पुढे आपण झोकायचं आणि दत्त महाराजांना विनंती करायची. आणि ती जी अगरबत्तीची धुरा पडलेली आहे, ती अगरबत्तीची राख पडलेली आहे, जप झाल्यानंतर ती आपल्या कपाळाला लावायची, आपल्या नाभीला लावायची, आपल्या नवऱ्याच्याही नाभीला लावायची, नवऱ्याच्याही कपाळाला लावायची आणि थोडीशी चिमूटभर आपल्या जिभेला लावा. दत्त महाराजांचं नाव घेऊन तुमचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे, तुम्हाला प्रेग्नेन्सी राहिली आहे असा विचार मनात धरून तुम्ही ते त्याचं सेवन करा आणि तुम्ही याचा चमत्कार बघा.
हे मी सांगायची गरज नाही. ही जर सेवा तुम्ही चालू केली, मी तुम्हाला सांगते त्याच महिन्यामध्ये तुम्हाला गर्भधारणा राहील आणि तुम्ही ही गुड न्यूज माझ्यासोबत शेअर कराल. श्री स्वामी समर्थ.